नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 38 size katori ब्लाऊजचं ड्राफ्टिंग पाहूया. तर या इथे मी पहा तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे एकदम परफेक्ट असं समजावून सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. ब्लाऊजची उंची इथं मी घेतलेली आहे 14.5, त्यामध्ये 1 इंच आपण प्लस केलेला आहे, 15.5 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. अजून एकदा असंच मी 15.5 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेते पहा. आणि इथे एक लाईन अशी आपण ओढून घेऊया या पद्धतीने. तर शोल्डर घेऊया, 38 मध्ये आपण शोल्डर घ्यायचा आहे 5.5 इंच, 5.5. अजून एकदा असंच मी 5.5 इंचावरती मार्किंग करून घेते आणि इथं मुंडा घेणार आहे मी 6 इंच आणि इथं लाईन ओढून घेऊ मुंड्याची. मुंडा आपण 6 इंच घेतलेला आहे. एक अशी लाईन ओढून घेतली आणि या लाईनवर आपल्याला छातीचं मार्किंग करायचं आहे. तर छातीचा चौथा भाग किती येतोय, 9.5 इंच. 38 मध्ये 9.5 इंच चौथा भाग येतो आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन असणार आहे. 32 हा छातीचा चौथा भाग आहे. 32चा चौथा भाग येतो 8 इंच. कंबर आहे 32 तर त्याचा चौथा भाग येतो 8. त्यामध्ये मी 1 इंच टक्ससाठी मिक्स केलं आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे जे पॉइंट आहे ते आपण जोडून घेऊ. मुंड्याला आकार देताना पहा 1.25 इंचावरती एक पॉइंट घेतला, इथे घ्यायचं 0.75 इंच, इथे घ्यायचं अर्धा, इथे मुंड्याचा सेंटर करून या पद्धतीने मुंड्याला आकार द्यायचे आहेत. हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथे मी एक 0.25 इंचावरती पॉइंट दिला, एक तिरकी लाईन ओढून घेतली, 0.75 इंचावरती पहा मार्किंग करून घेऊन इथं या पद्धतीने मी पुढच्या मुंड्याला आकार दिला. गळा रुंदी मी 2.25 इंच घेणार आहे. पुढचा गळा 6, 6.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. इथं घ्यायचं आहे 2.5 इंच. पहा या पद्धतीने एक बॉक्स तयार करून गळ्याला आकार दिला.
2.5 इंच, इथेही 2.5 इंच अशी सरळ लाईन ओढून घेतली क्रॉसपट्टीसाठी. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी 0.75 इंच घेतलं आणि पहा या पद्धतीने असे आकार द्यायचे. इथे आपल्याला कटोरी घ्यायची आहे 6, 5.5 इंच सुद्धा घेऊ शकता, जशी तुमच्या ब्लाऊजवर आहे त्या पद्धतीने तुम्ही घ्या. एक इथं सरळ लाईन ओढायची, 1 इंच घेतलं, इथे पहा या पद्धतीने आणि आकार दिले. पहा एकदम परफेक्ट असा कटोरीला आकार येतो. तर मी इथे तुम्हाला सांगते, ब्लाऊजची उंची आहे 14.5, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून आपण 15.5 इंच घेतलेलं आहे. शोल्डर घेतलंय 5.5, मुंडा घेतलेला आहे 6, इथून छातीचा चौथा भाग 9.5 आणि यापुढे इथं 1.5 इंच मार्जिन. कंबर 32, त्याचा चौथा भाग इथं 8, त्यामध्ये 1 इंच टक्ससाठी मिक्स केलेला आहे, 9 इंच घेतलेला आहे इथंपर्यंत आणि हे 1.5 इंच मार्जिन. गळ्याची रुंदी घेतली मी 2.25 इंच, पुढचा गळा 6 आहे, त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन मिक्स करून 6.5 इंचावरती आपण पुढचा गळा घेतलेला आहे. हा जो मुंडा आहे पाठीमागचा 1.25 इंचावरती घेतला आहे आणि पुढचा मुंडा जो आहे तो 0.75 इंचावरती घेतलेला आहे. क्रॉसपट्टीचं मार्किंग आपण इथून इथंपर्यंत 2.5 इंच केलेलं आहे, इथे सुद्धा हे 2.5 इंचच घेतलेलं आहे. आणि क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी इथून इथंपर्यंत 0.75 इंच घेतलेलं आहे. इथून कटोरी 6 इंचावरती घेतली, इथून ही 6 इंचावरती मार्किंग करून एक लाईन ओढून घेतली. गळ्याजवळ इथं घेतलेलं आहे 1 इंच एक तिरकी लाईन ओढून कटोरीला आकार दिलेला आहे. पहा एकदम परफेक्ट असा हा डायग्राम आपला तयार झालेला आहे. इथे पाहू शकता आपले मुंड्याचे आकार, कटोरीचे, क्रॉसपट्टीचे आकार सर्व जे आहेत ते एकदम परफेक्ट असे आलेले आहेत. अजून तुम्हाला यामध्ये काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. आता आपण इथे जी ही मूळ कटोरी आहे त्या मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी तयार करायची हे पाहूया.
इथे पहा, ही आहे आपली मूळ कटोरी. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला आकार द्यायचे आहेत, तर त्यासाठी पहा इथं अर्धा इंच वाढवायचं आहे. इथे आपला साईड पार्ट जोडला जातो म्हणून इथे आपण अर्धा इंच वाढवतो. गळ्याजवळ फक्त 0.25 इंच आणि 38 साईजमध्ये आपल्याला कटोरी 1.5-1.5 इंचाने वाढवायची आहे. म्हणजे इकडे 1.5 इंच, इकडेही 1.5 इंच आणि आकार देताना या पद्धतीने आकार द्यायचे आहेत. हा पार्ट मी जोडून घेतला. हे किती येतं हे मी आधी पाहणार आहे. पहा, 5.25 आणि वरती 1 पॉईंट म्हणजे 5.5ला 1 पॉईंट कमी आहे. तर इथेही मी तेवढंच मार्किंग करून घेणार आहे. पहा, इथे हा पॉईंट आला. इथे अर्धा इंच हा पॉईंट एक वरती द्यायचा. हे वाढवलेला जो भाग आहे याचा असा सेंटर करायचा आहे. इथे असा सेंटर केला टेप दुमडून आणि इथेही मी घेणार आहे 1.5 इंच. इथे आले हे 1.5 इंच. हे आता आपण जोडून घेऊया. जोडल्यानंतर पहा किती परफेक्ट अशी ही आपली कटोरी तयार झाली. आता टक्स देण्यासाठी पहा दोन्हीकडे अर्धा अर्धा इंच मार्जिन मी सोडलं. ही मूळ कटोरी आपली कितीची होती, 6 इंचाची होती, तर त्याचा निम्मा किती होतो, 3 इंच. तर इकडे 3 इंच आणि इकडेही असं 3 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. टक्स घेणार आहे मी 3 इंच 38 मध्ये आणि हा टक्स असा आपल्याला द्यायचा आहे. पहा, असं इकडं हे मोजून टक्स दिल्यामुळे काय होतं, आपली ही जी मूळ कटोरी 6 इंचाची आहे तेवढीच आपली वाढीव कटोरीसुद्धा 6 इंचाची तयार होते. तर इथं मी पहा एकदम परफेक्ट असा सर्व डायग्राम जो आहे तो समजावून सांगितला आहे. बाही कटिंग मुंडा घेरानुसार करा. मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग कसं करायचं आहे हे मी तुम्हाला वेळोवेळी सांगितलेलं आहे. याचे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनेलवरती आहेत, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.